आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र. केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर 10 वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र,
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, Parbhani. Mobile 9975512126.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
Jayakwadi आणि सिंदफणा धरणातून सोडलेल्या पाण्यामुळं गोदावरी नदीनं रौद्ररूप धारण करत पाथरी तालुक्यातल्या गोदाकाठावरील गावांचा पाण्यामुळं संपर्क तुटला होता. तर पाटोदा येथील गरोदर महिलेला प्रसूती वेदना होत असल्यानं आर्मीचे जवान आणि पाथरी नगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या सहकार्यानं आज 30 सप्टेंबर रोजी सायंकाळी उशिरा रेस्क्यू करत दवाखान्यात त्या महिलेला दाखल करण्यात आलं. गोदावरी नदीला आलेल्या पुरामुळं वडी, निवळी, पाटोदा, गोपेगाव या गावाचा संपर्क तुटला असून पाटोदा येथील सीमा गणेश पवार या महिलेला प्रसूती वेदना होत असल्यानं ग्रामस्थांनी प्रशासनाशी संपर्क साधताच लेफ्टनंट कर्नल अभिषेक भुटानी यांच्या नेतृत्वातील भारतीय सैन्य दलाचं पथक, खडकी पुणे येथील पथक, त्याचबरोबर पाथरीच्या नगरपालिकेचं अग्निशमन दल आणि तहसीलदार हंदेश्वर यांनी बचाव कार्यासाठी वडी इथं सायंकाळी दाखल होऊन नावेद्वारे पाटोदा येथील या महिलेला रेस्क्यू करत वैद्यकीय मदत मिळवून दिली आहे. पाथरी तालुक्यातल्या वडी गावामध्ये दोन शेतकरी गोदावरी नदीच्या पुराच्या पाण्यात अडकले होते. पीक गेलं, घर गेलं, आता जगून तरी काय उपयोग अशा भावना व्यक्त करत त्यांच्यापैकी एक शेतकरी बाहेर येण्यास तयार नव्हता. मात्र भारतीय सैन्य दलाच्या जवानांनी धाडसी मोहीम राबवत आज सकाळी 11:30च्या सुमाराला दोन्ही शेतकऱ्यांना सुखरूप बाहेर काढले. अतिवृष्टीमुळे जायकवाडी व माजलगाव धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आल्यानं गोदावरी नदीला महापूर आलाय.
सोमवारी वडी येथील शेतकरी हनुमान प्रभाकर तालडे व गणेश सुंदर देशमुख हे शेतात गेले असता पाण्याचा विसर्ग वाढला. काही तासातच त्यांच्या शेतात 10 फुटापर्यंत पाणी साचल्यानं ग्रामस्थ आणि नातेवाईकांची चिंता वाढली. त्यांना आणण्यासाठी गावातील एक तरुण पोहत गेला, मात्र तालडे यांनी जगण्यास नकार देत परत येण्यास नकार दिला. अखेर ग्रामस्थांनी प्रशासनाशी संपर्क साधल्यानंतर भारतीय सैन्य दलाची मदत मागवली. लेफ्टनंट कर्नल अभिषेक भुटानी यांच्या नेतृत्वाखालील पथकानं धाडसी प्रयत्न करून गणेश देशमुख आणि हनुमान तांडे या दोन्ही शेतकऱ्यांना पुरातून सुरक्षित बाहेर काढलं. या रेस्क्यू दरम्यान तालडे यांचा रक्तदाब वाढल्यानं त्यांना तातडीनं सैन्य दलाच्या ॲम्ब्युलन्समध्ये वैद्यकीय अधिकाऱ्यांनी प्राथमिक उपचार करून नातेवाईकांच्या ताब्यात दिलं. या मोहिमेदरम्यान तहसीलदार हंदेश्वर, मंडळाधिकारी यशवंत सोडगीर, तलाठी श्रीमती जाधव, सय्यद कोल्हे तसंच सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसांब आदींची उपस्थिती होती. 1 नोव्हेंबर 2025 या अर्धा दिनांकावर आधारित पदवीधर मतदारसंघासाठी नव्यानं मतदार याद्या तयार करण्याचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. सन 2020मध्ये झालेल्या निवडणुकीसाठी वापरण्यात आलेल्या मतदार यादीमध्ये नाव असलेल्या पदवीधरांना पुन्हा नव्यानं नाव नोंदणी करणं आवश्यक आहे. जास्तीत जास्त पात्र पदवीधर मतदारांनी मतदार यादीमध्ये नव्यानं मतदार नोंदणी करावी असं आवाहन जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी केलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी अरुणा संगेवार, नायब तहसीलदार सतीश रेड्डी, दत्तात्रय गिनगिने यांची उपस्थिती होती. तर पदवीधर नाव नोंदणीसाठी फॉर्म नमुना क्रमांक 18 भरून देणं आवश्यक आहे. हा फॉर्म सर्व तहसील कार्यालय, मंडळाधिकारी, महसूल यांच्याकडे उपलब्ध आहे. नोंदणीसाठी 1 नोव्हेंबर 2022 किंवा त्यापूर्वी कोणत्याही शाखेचा पदवीधर, सर्व विद्यापीठ तसंच सर्व मुक्त विद्यापीठ अथवा कोणत्याही अभिमत विद्यापीठाचा पदवीधर असणं आवश्यक असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
जिल्ह्यात आलेली पूरस्थिती आता आटोक्यात आलेली असून सर्व नद्यांचं <clears throat> परभणी जिल्ह्यात आलेली पूरस्थिती आता आटोक्यात येत असून सर्व नदी व नाल्यांचं पाणी उतरू लागलंय. तर नाथसागरातून होणारा विसर्ग कमी झाल्यामुळं सर्वांना दिलासा मिळाला आहे. तर जिल्ह्यातील नुकसानीच्या पंचनाम्याचं काम आता वेगानं सुरू होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे. या पत्रकार परिषदेला निवडणूक उपजिल्हाधिकारी अरुणा संगेवार, उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, नायब तहसीलदार सतीश रेड्डी, दत्तात्रय गिनगिने आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील शेतकरी अतिवृष्टी, ढगफुटी व नैसर्गिक संकटामुळे प्रचंड आर्थिक संकटात सापडलेला असतानाच जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या ढिसाळ व अन्यायकारक धोरणांच्या विरोधात क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज भजन आंदोलन छेडण्यात आलं. जिल्हा मध्यवर्ती बँकेनं यंदा पीक कर्ज वाटप थांबवण्याचा ठराव घेतला होता. मात्र काल झालेल्या आमसभेमध्ये केवळ संचालक मंडळाच्या मर्जीतील व्यक्तींनाच पीक कर्ज दिलं जावं असे आदेश बँक व्यवस्थापनाला देण्यात आले आहेत. या निर्णयामुळे सर्वसामान्य शेतकरी कर्जापासून वंचित राहणार असल्याची गंभीर स्थिती निर्माण झाली आहे. या आंदोलनामध्ये भगवान शिंदे, केशव आरमळ, अनंत चव्हाण, करण बोबडे, शेख जाफर, मधुकर साळवे, मंचक सोळंके, भारत फुके, लिंबाजी कचरे, बाळासाहेब आळणे आदींचा सहभाग होता. परभणी येथील प्राध्यापक डॉक्टर प्रवीण कनकुटे लिखित आरक्षणाचा संघर्ष या पुस्तकाचं राज्यसभेचे खासदार आणि भीमशक्तीचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत हंडोरे यांच्या आणि इतर मान्यवरांच्या हस्ते नुकतंच प्रकाशन करण्यात आलं. सध्याच्या काळात महाराष्ट्रात चालू असलेल्या आरक्षणविषयक चळवळी आणि महाराष्ट्रातील मराठा, मुस्लिम, धनगर, ओबीसी, अनुसूचित जाती उपवर्गीकरण या विषयाचा आणि त्याविषयी नियुक्त केलेल्या वेगवेगळ्या समित्या आणि आंदोलनाचा समावेश या पुस्तकात केलेला असून ज्यांना या आरक्षण चळवळीचा अभ्यास करावायचा आहे अशांनी आरक्षणाचा संघर्ष हे पुस्तक आवर्जून वाचावं असं चंद्रकांत हंडोरे यांनी यावेळी म्हटलं. यावेळी दिनकर ओंकार, संतोष भिंगारे, शशिकांत बनसोडे, विजय सुखदेव आदींची उपस्थिती होती. 5,10,000 रुपये आणि लॅपटॉप असलेली बॅग दोघांनी हिसकावली आहे अशी माहिती एका युवकानं नवा मोंढा पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखत तात्काळ हालचाल केली. यामध्ये सदर युवकानं बॅग हिसकावून नेल्याबाबत पोलिसांना खोटी माहिती दिल्याचं आता पुढे आले. पोलीस यंत्रणेचा वेळ वाया घालवणं, खोटी माहिती देणं तसंच बॅग हिसकावल्याचा बनाव करणं या तरुणाला आता चांगलंच महागात पडले. या प्रकरणी श्रीकांत देशपांडे याच्यावर नवा मोंढा पोलीस ठाण्यात अदाखलपात्र गुन्हा नोंदवण्यात आला आहे. अनुसूचित जमातीच्या आरक्षण हक्कांवर कुठल्याही प्रकारे गदा येऊ नये ही ठाम भूमिका मांडण्यासाठी जिंतूर शहरामध्ये सकल आदिवासी समाजानं भव्य मोर्चाचं आयोजन केलं. सकाळी 10 वाजता निघालेल्या मोर्चामध्ये समाज बांधवांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. आरक्षण आमचा हक्क आहे, आरक्षणावर गदा येऊ देणार नाही अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. तर मोर्चाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त ठेवला होता. आपलं आरोग्य आणि मन चांगलं राहण्यासाठी स्वच्छता ही महत्त्वाची असून पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी आपण वृक्ष लागवड करून त्याचं संवर्धन केलं पाहिजे. विद्यार्थ्यांमध्ये स्वच्छतेचं महत्त्व राखण्यासाठी केंद्र सरकारच्या सूचना आणि प्रसारण मंत्रालयाच्या केंद्रीय संचार ब्युरो क्षेत्रीय कार्यालय आणि राजीव गांधी कृषी महाविद्यालयाच्या NSS विभागाच्या वतीनं आयोजितमध्ये स्वच्छता ही सेवा हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी हिंदयानचे प्रणेते विष्णुदास चापके यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. परिसर स्वच्छता, वृक्षारोपण आणि स्वच्छता ही सेवा पोस्टर स्पर्धा घेण्यात आली. यावेळी सुमित दोडल, प्रशांत भोसले, विष्णुदास चापके, प्राचार्य DB Pawar, Abhijit Kandere, Imran Khan, Deshpande आदींची उपस्थिती होती.
विजयादशमी दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संजय मंत्री, अध्यक्ष, परभणी जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन. सुवर्णपर्व विजयादशमीच्या मंगलमय दिनी आपल्या जीवनामध्ये आरोग्य, आनंद व यशाची अखंड सरिता वाहत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. रुग्णसेवा हीच खरी देवसेवा. वैद्यकीय क्षेत्रातील कार्य अधिक सक्षम, सुजाण व जनतेच्या सेवेसाठी उपयुक्त हो हीच शुभेच्छा. या दसऱ्याच्या पावनपर्वावर आपल्या कार्याला नवी ऊर्जा, प्रेरणा आणि आरोग्याचा विजय लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शुभेच्छुक संजय मंत्री, अध्यक्ष, परभणी जिल्हा Chemist and Druggist Association, Parbhani. Homeopathic Academy of Research and Charity संस्थेच्या वतीनं नवरात्र उत्सवानिमित्त नवमीचं औचित्य साधून जिंतूर तालुक्यातील भोगाव देवी येथील निराधार विधवाताई जना काकडे यांना त्याच्या घरी जाऊन उदरनिर्वाहाचं साधन ऑल इन वन शिलाई मशीन देण्यात आली. या उपक्रमावेळी एचआरसीचे अध्यक्ष डॉक्टर पवन चांडक, समन्वयक प्रकाश डुबे, डॉक्टर सौ आशा चांडक, सौ बासंती चांडक, तुकाराम गीते, संतोष बारबेंडे आदींची उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यातील पूरग्रस्त शेतकरी बांधवांना मदतीचा हात म्हणून भारतीय जैन संघटना, सकल जैन समाज व सर्व समाज बांधव यांच्या वतीनं पाथरी तालुक्यातील रामपुरी खुर्द इथं मदतीचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमामध्ये पूरबाधित 30 कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूचे 30 किट देण्यात आले. यामध्ये गव्हाचं पीठ, साखर, तांदूळ, तेल, तूर व हरभरा डाळ, शेंगदाणे, साबुदाणा, रवा, पोहा, गूळ, मसाले, मीठ, चहापत्ती यासह अंगाचं साबण, कपड्याचा साबण, कपडे, शर्ट, ब्लँकेट आदींचा समावेश होता. याशिवाय लहान मुलामुलींना कपडे व खाऊचं देखील वाटप करण्यात आले. नवा मोंढा परिसरातील घराच्या वादातून झालेल्या हल्ल्यात घटनेमध्ये गंभीर जखमी झालेल्या पतीला न्याय मिळावा व हल्लेखोरांवर खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी पीडित कुंदा कदम यांनी पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे केली आहे. याबाबत त्यांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. 17 सप्टेंबर रोजी रात्री 9 वाजता घरासमोर बसलेल्या कुटुंबावर अचानक हल्ला करण्यात आला. तरी देखील पोलिसांनी कलम 307 न लावल्यानं न्याय मिळत नसल्याची खंत पीडित महिलेने व्यक्त केली आहे. संबंधित आरोपींवर कलम 307 नुसार गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
Red Apple Furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple Furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
Parbhani जिल्ह्यात मागील 2 ते 2.5 महिन्यांपासून अनेक वेळा अतिवृष्टी होऊन पिकं पाण्याखाली गेली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. जिल्ह्यातील अनेक मंडळांमध्ये एकापेक्षा अनेक वेळा अतिवृष्टीची नोंद झाल्यानं खरीपातील पिकं पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहेत. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 70,000 रुपये प्रति हेक्टर नुकसान भरपाई देण्याची मागणी अखिल भारतीय किसान सभेचे अध्यक्ष कॉम्रेड राजन क्षीरसागर यांनी केली आहे. न्यूज 18 या राष्ट्रीय वाहिनीवरील चर्चासत्रादरम्यान भारतीय जनता पक्षाचे केरळ राज्य प्रवक्ता पिंटू महादेवन यांनी काँग्रेस नेते व लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या छातीत गोळ्या झाडाव्यात असं धक्कादायक विधान केलं. या वक्तव्याचा काँग्रेसच्या वतीनं तीव्र निषेध करण्यात आला असून संबंधित प्रवक्त्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात काँग्रेसचे प्रवक्ता सुहास पंडित यांनी परभणीच्या जिल्हाधिकाऱ्यांमार्फत भारताचे गृहमंत्री अमित शहा यांना निवेदन सादर केले. यावेळी दिगंबर खरोडे, शेजी अहमद खान यांची उपस्थिती होती. परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये 29 सप्टेंबर रोजी शौर्य दिन जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली तसंच निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकर यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. यावेळी सैनिक कल्याण कार्यालयाचे कर्मचारी तसंच जिल्ह्यातील माजी सैनिक, वीरपत्नी, वीरमाता, वीरपिता यांची उपस्थिती होती. लडाखचे सुप्रसिद्ध पर्यावरण कार्यकर्ते सोनम वांगचूक यांना झालेली बेकायदेशीर अटक रद्द करावी, त्यांच्या सुटकेची तात्काळ कार्यवाही करावी, तसंच पर्यावरणासाठी कार्य करणाऱ्यांना त्रास देणं थांबवावं या मागणीसाठी आज परभणीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. रुजू प्रतिष्ठानचे अध्यक्ष अमोल लांडगे, प्राध्यापक रफिक शेख, सामाजिक कार्यकर्ते शेख सलीम, दत्ता थावरे, शेख अदरान, शेख झहीर यांच्या उपस्थितीत हे निवेदन सादर करण्यात आले. परभणी शहर महानगरपालिकेचे उपायुक्त बबन तडवी हे रजेवर असल्यानं रजा कालावधीत या पदाचा प्रभार महापालिकेच्या सहाय्यक आयुक्त प्रज्ञावंत कांबळे यांच्याकडे देण्यात आला आहे. याबाबत महापालिका आयुक्त तथा प्रशासक नितीन नार्वेकर यांनी आदेश निर्गमित केले आहेत. यानुसार प्रज्ञावंत कांबळे यांनी आपल्या उपायुक्त पदाचा कार्यभार स्वीकारला आहे. कुटुंबातील महिला व ज्येष्ठ व्यक्तीचा छळ ही गंभीर सामाजिक समस्या असून त्यावर वेळीच आळा घालणं गरजेचं आहे. अशा प्रकरणामध्ये कायद्यानुसार आरोपींवर कडक कारवाई करावी अशा सूचना जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी केल्या आहेत. महिला धोरणाच्या अंमलबजावणीकरिता जिल्हास्तरीय संनियंत्रण समितीची बैठक आज जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. त्यावेळी जिल्हाधिकारी बोलत होते. या बैठकीला उपमुख्य कार्यकारी अधिकारी रेखा काळम, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी श्रीमती SM Randhave आदींसह पोलीस, मनपा, शिक्षण, समाज कल्याण, दामिनी पथक आदीचे अधिकारी उपस्थित होते. राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीनं विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान नवदुर्गांचा या उपक्रमांतर्गत नवरात्रीतील 8व्या दिवशी जिल्हाध्यक्षा भावना नखाते, गीता कुटे, रेणुका सावळे, सुनीता राकुंडे, अनिता दुधमोगरे यांच्या हस्ते माया वांगीकर, डॉक्टर शारदा पवार, कुसुम कचवे, सीता थोरवट, कलावती सतोदर, श्रद्धा राठोड यांचा सन्मानपत्र, शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांसह शेतमजुरांवर मोठं संकट कोसळलं असून त्यांच्या उपजीविकेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. तसंच शहरातील झोपडपट्टीधारक व गोरगरीब नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यानं संसार उघड्यावर आले. या पार्श्वभूमीवर कुठल्याही प्रकारचे निकष न लावता शेतमजूर आणि शहरी भागातील बाधित प्रत्येक घराला 20,000 रुपये आर्थिक मदत द्यावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी लता एंगडे, सय्यद युनुस, अनिल शिंदे, बाळा राऊत, दिलीप बडवणे, सारिका भोसले, कांता सवने, प्रशांत तुपसमुद्रे आदींची उपस्थिती होती. गंगाखेडच्या श्री संत जनाबाई शिक्षण संस्थेचे कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाच्या हिंदी व भूगोल विषयाच्या संयुक्त विद्यमान आयोजित जागतिक भाषा अनुवाद दिन व भूगोल अभ्यास मंडळाचं उद्घाटन नुकतंच करण्यात आलं. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक डॉक्टर जयद्रथ जाधव यांच्यासह प्राचार्य डॉक्टर दीनानाथ फुलवाडकर, प्राध्यापक डॉक्टर MD Ingole, प्राध्यापक डॉक्टर दयानंद उजळंबे, डॉक्टर चंद्रकांत सातपुते, डॉक्टर कीर्तिकुमार मोरे यांची उपस्थिती होती. परभणी तालुक्यातील मांडाखळी येथील इंद्रायणी देवी माळावर 28 व 29 सप्टेंबर रोजी देवराई या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे प्राध्यापक किरण सोनटके मित्रमंडळ व ज्ञानसाधना प्रतिष्ठानच्या वतीनं इंद्रायणी देवी यात्रेनिमित्त महाप्रसाद, चहा व पिण्याच्या पाण्याच्या वाटपाचं भव्य आयोजन करण्यात आलं. मागील 23 वर्षापासून चालू असलेलं महाप्रसादाचं आयोजन यावर्षी देखील इंद्रायणी देवी नवरात्र महोत्सव सातव्या माळेला करण्यात आलं. देवीच्या दर्शनासाठी व इंद्रायणी देवी माळा देवराई मार्ग प्रदक्षिणा करण्यासाठी 28 व 29 सप्टेंबर रोजी सातव्या माळेला हजारोच्या संख्येनं आलेल्या भाविक भक्तांसाठी प्राध्यापक किरण सोनटके मित्रमंडळ आणि ज्ञानसाधना प्रतिष्ठानच्या वतीनं महाप्रसाद, चहा आणि मिनरल वॉटरचं वाटप करण्यात आलं. श्री स्वामी समर्थ केंद्र विकासनगर परभणी इथं अश्विन नवरात्र उत्सवानिमित्त दुर्गा सप्तशती ग्रंथवाचन व हवनाचा कार्यक्रम अष्टमीच्या दिवशी अत्यंत भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. प्रतिकूल हवामान असून देखील हजारो महिला व पुरुष सेवेकऱ्यांची उपस्थिती यावेळी दिसून आली. या दिवशी महाराजांच्या चरणी तब्बल 6130 पटांची सेवा रुजू करण्यात आली. ही बाब केंद्राच्या इतिहासातील विशेष उल्लेखनीय ठरलेली आहे. महाराष्ट्र राज्य क्रीडा व युवक सेवा संचालनालय पुणे व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या शालेय जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेमध्ये विद्याप्रसारिणी सभेचे हायस्कूल पूर्णा येथील रुद्र स्वामी या खेळाडूनं जिल्हास्तरीय स्पर्धेत विजय संपादन केला असून या खेळाडूची छत्रपती संभाजीनगर इथं होणाऱ्या शालेय विभागीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी निवड झाली आहे. याबद्दल त्यांचं कल्याण पोले, धरमसिंग बायस, सतीश बरकुंटे, प्रकाश रौंदळे, विनय वाघमारे, विजय रुद्रवार, भीमराव कदम, श्रीनिवास काबरा, उत्तम कदम, साहेबराव कदम, ज्ञानदेव रणमाळ, बाबुराव मोरे, हरिभाऊ पाटील, देवीदास उमाटे आदींनी अभिनंदन केले आहे. परभणी महानगरपालिका हद्दीतील जिल्हास्तरीय शालेय तायक्वांदो स्पर्धा जिल्हा क्रीडा संकुल इथं नुकत्याच पार पडल्या. तायक्वांदो क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन शिक्षणाधिकारी गणेश शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी गीता साखरे, रवी पतंगे, जुबेर हाशमी, संतोष कटाळे, राजकुमार जाधव, टी.के. ठोंबरे, सौम्या लोडाया, आम गुदखडे, शुभम सूर्यवंशी, कुणाल राठोड, कुसेन पठाण, प्रल्हाद राठोड, खाजा कुरेशी, अर्जुन शर्मा, सोनंदिनी पवार, व्यंकटेश ठमके आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.